ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी घेतली Jalna जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट. अणवा इथं तरुणाला झालेल्या मारहाण प्रकरणी योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याची मागणी. तरुणाला गरम लोखंडी रॉडचे चटके देऊन बेदम मारहाण करणाऱ्या फरार आरोपीला तात्काळ अटक करा, वाघमारे यांची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. या अर्थसंकल्पीय अधिवेशनात धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जाणार नाही, वाघमारेंची प्रतिक्रिया. गृह विभागाचं प्रशासनावर लक्ष नाही, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड झाली यावर वाघमारे यांची प्रतिक्रिया. देवेंद्र फडणवीसांनी पोलीस प्रशासनाला ताकद द्यावी, फडणवीसांनी गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांवर कडक कारवाई करावी, वाघमारे. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी आज दिनांक तीन रोजी सोमवारी दुपारी दोन वाजता Jalna जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. अणवा इथं तरुणाला झालेल्या मारहाण प्रकरणी योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याची मागणी वाघमारे यांनी केली आहे. भोकरदन येथील अणवा या गावात कैलास बोराडे या तरुणाला गरम लोखंडी रॉडचे चटके देऊन बेदम मारहाण करण्यात आली होती. या घटनेतील एका आरोपीला पोलिसांनी अटक केली असून दुसरा आरोपी अद्याप फरार आहे. तर फरार असलेल्या फरार आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी वाघमारे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. बीड प्रकरणात धनंजय मुंडे दोषी नसणार असा विश्वास व्यक्त करत या अर्थसंकल्पीय अधिवेशनात धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जाणार नाही असंही वाघमारे बोलताना म्हणाले. गृह विभागाचे प्रशासनावर लक्ष नाही असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी पोलीस प्रशासनाला ताकद द्यावी आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांवर कडक कारवाई करावी अशी मागणीही नवनाथ वाघमारे यांनी बोलून दाखवली आहे. या प्रकरणी पोलिसांनी केलेल्या तपासावर आमची शंका नाही, मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या नवनाथ दौंडला तात्काळ अटक करा, अन्यथा दहा मार्च रोजी जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर धनगर ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्याचा इशारा ओबीसींच्या शिष्टमंडळानं दिलाय. ओबीसींच्या दोन शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षकांची भेट घेत हा इशारा दिलाय.
यामध्ये फुटीचा विषय नाही. खरं तर मी आणि हाके दोन्हीही पाहुणे आहोत. या मानवा गावातील जे बोराडे तरुण आहेत, ज्यांना जे चटके देण्याचं एक निर्गुण काम ज्या दौंड कुटुंबियांनी केलं, त्यांना त्यांच्या विरोधात जे आज आम्हाला एस पी साहेबांना भेटायचं होतं, त्या संदर्भात आम्हाला आमच्या विश्रामगृहावर, शासकीय विश्रामगृहावर पहिले बैठक घेऊन आणि त्यानंतर आम्ही एस पी साहेबांची भेट घेऊन आणवा गावात चार वाजता जाणार आहोत अशी सुद्धा त्या गावामध्ये सूचना दिली. आणि अगदी आमच्यासोबत त्या तरुणाचे भाऊ आणि पुतण्या हे दोघं सुद्धा आमच्यासोबत आहेत. यामध्ये फुटीचा काही कुठलाही विषय नाही, परंतु आता कोणाला काही गडबड असेल, कोणाला धावपळ असेल, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मागे काही कामं असू शकतात. परंतु हा विषय ओबीसी मधील धनगर समाजातील तरुणाला अतिशय निर्गुणपणे सळईनं चटके देऊन अगदी त्याच्या गुप्तांगात सळई घालण्याचा सुद्धा प्रयत्न झालाय, ज्यामध्ये नवनाथ दौंड नावाचा गुंड प्रवृत्तीचा सावकार आणि कुठेतरी राजकीय वरदहस्त असलेला नेता, ज्याने आजपर्यंत आम्ही कुठल्याही जातीचा सुद्धा उल्लेख करत नाही, कारण त्याने आजपर्यंत मराठा समाजातील लोकांना सुद्धा त्रास देण्याचं काम केलं, जमिनी बळकावण्याचं काम केलं. त्यामुळे धनगर असेल, माळी असेल, सर्व समाज त्या गावामधील त्या नवनाथ दौंड माणस असणाऱ्या माणसाला एकदम त्रस्त आहे आणि त्याच्या भीतीपोटी आज समोर यायला सुद्धा घाबरतात. खरं तर त्या माणसाचे सीडीआर तपासला पाहिजे. त्यांनी स्वतः सांगितलं की मी कुठेतरी प्रयागराजला गेलो होतो, परंतु हे सगळं तथ्यहीन असू शकतं, खोटं असू शकतं. कुठेतरी स्वतःच्या भावाला म्हणा आणि जवळच्या माणसाला समोर करून अशी तरुणांना मारहाण करायची, जाळपोळ करायची आणि स्वतः कुठेतरी बाजूला राहून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा केवीरवाला केलेला प्रयत्न आहे. परंतु आम्ही आत्ताच एस पी साहेबांना त्याची मागणी केली की त्या नवनाथ दौंड असणाऱ्या माणसाची सीडीआर तपास तपास घ्या, तो कुठं होता काय होता त्याचा तपास घ्या आणि खरं तर त्याच्या मुसक्या तात्काळ आवळल्या पाहिजे, तरच गाव स्वस्त राहील. तोपर्यंत जोपर्यंत त्याला अटक करत नाहीत तोपर्यंत गाव स्वस्त राहणार नाही. गाव भीतीच्या सावटाखाली आहे, त्यामुळे नवनाथ दौंड ह्या माणसाला तात्काळ अटक केली पाहिजे.
नाहीतर येणाऱ्या सोमवारी दहा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातला धनगर समाज, ओबीसी समाज, सगळेच समाज, ज्याला ज्याला असं वाटतं की कैलास बोराडे नावाच्या तरुणावर अन्याय झालाय, अमानवी कृत्य झालंय, संतापजनक कृत्य झालंय, हे सगळे लोक Jalna जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक पुन्हा एकदा Jalna क्रांतीची भूमी आहे, Jalna चळवळीची भूमी आहे. जालन्यानं भरपूर आंदोलनं पाहिले, परत परत एक आंदोलन धनगर समाजाचं, ओबीसी समाजाचं आणि कैलास बोराडेला न्याय देण्यासाठी या महाराष्ट्राच्या इतिहासातलं एक मोठं आंदोलन जालन्याला सोमवारी दहा तारखेला होईल.